दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेली सात जून ते दहा जून या कालावधीत आयोजित करण्यात आलेली रायगड मोहीम दोन हजार पंचवीस यंदाही उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात पार पडली. या मोहिमेद्वारे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील हजारो शिवभक्त, विद्यार्थी आणि तरुणाईनं रायगडाचा इतिहास प्रत्यक्ष अनुभवलाय. गेल्या पाच वर्षांपासून सुरू असलेल्या या ऐतिहासिक मोहिमेचं यंदाचं आयोजन अधिक भव्य दिव्य स्वरूपात झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश रूप तसंच भव्य दिव्य दुर्गराज रायगडचे स्वरूप मनात साठवत चाळीसगाव तालुक्यातील हजारो शिवभक्तांचा ताफा आज भल्या पहाटे चाळीसगाव इथं सुखरूप परतला व रायगड मोहिमेची यशस्वी सांगता झाली. रायगडावरील मुख्य शिवराज्याभिषेक सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री भारत गोगावले यांनी आपल्या भाषणातून हजारो शिवभक्तांसमोर मंगेशदादांच्या उपक्रमाचं खुलेपणानं कौतुक केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मंगेशदादा चव्हाण यांची रायगड मोहीम हे युवा पिढीला शिवसंस्कार, राष्ट्रभक्ती आणि स्वराज्याच्या मूल्यांचं प्रत्यक्ष धडे देणारं अद्वितीय कार्य आहे. अशा मोहिमा हेच खरं शिवराज्याचं जिवंत रूप आहे, अशा शब्दात त्यांनी मोहिमेचं कौतुक केलं. मोहिमेत सहभागी झालेल्यांसाठी राहण्याची, भोजनाची आणि प्रवासाची उत्तम सोय करण्यात आली होती. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या हरवंडी आश्रम इथं मुक्कामी बाराशेहून अधिक शिवभक्तांसाठी चहा, नाश्ता, आंघोळ, स्वच्छतागृहे आणि दोन वेळचं भोजन या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. या सर्व रायगड प्रवासात आमदार मंगेशदादा चव्हाण व पत्नी प्रतिभाताई चव्हाण हे शिवप्रेमी त्यांच्यासोबतच होते. तसंच त्यांनी लावलेली एकूणच व्यवस्था पाहता शिवप्रेमींची कुटुंबातील सदस्यांप्रमाणेच ते दोघांनीही हातात हात घेऊन काळजी केली. यासाठी गेल्या महिनाभरापासून भाजपा व शिवनेरी फाउंडेशनचे पदाधिकारी देखील अहोरात्र परिश्रम घेत होते. मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी रात्री हरवंडी इथं सुप्रसिद्ध शिवशाहीर चंद्रकांत माने यांच्या शाहिरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमातून शिवचरित्र आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान उभ्या तरुणाईपर्यंत पोहोचवण्यात आला. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी सहभागी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना उद्या आपण ज्या रायगडावर जाणार आहोत तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श आचरणाचा व राज्यकारभाराचा सर्वोच्च प्रतीक आहे. त्यामुळे तिथं वावरताना आपलं आचरण देखील तसंच ठेवत जीवनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूल्यांवर चालण्याचा संकल्प करावा असं त्यांनी आवाहन केलं. दहा जून रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं दर्शन घेताना हजारो शिवभक्तांनी राजा शिव छत्रपती की जयच्या गजरात रायगड गड निनादून सोडला. आमदार मंगेश चव्हाण यांनी गडावर उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि उपस्थितांना स्वराज्य, शिस्त, स्वाभिमान आणि राष्ट्रनिष्ठेचा संदेश दिला. ही मोहीम सालाबादाप्रमाणे सलग पाचव्या वर्षी यशस्वीरित्या पार पडली असून आमदार मंगेश दादांनी आपल्या प्रयत्नातून आतापर्यंत सोळा हजारांहून अधिक तरुणांच्या मनात शिवप्रेम जागवलंय. मतदारसंघातील युवकांना इतिहासाची जाणीव, संस्कार आणि संघटन यांचा अनुभव देणारी ही मोहीम भविष्यातही अधिक जोमानं राबवण्याचं आमदार चव्हाण यांनी आश्वासन दिलंय. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.